नमस्कार, मी समृद्धी महेश पाटील, इयत्ता सातवीत शिकणारी विद्यार्थिनी. माझ्या पुस्तकाचे नाव पोपटाची फजिती. हे पुस्तक खूप चांगले आहे. त्यामध्ये एका जंगलात एक महान साधू महाराज राहत होते. त्यांनी अनेक वर्ष पर्वतावर तप केले होते. त्यानंतर त्यांनी जंगलात येऊन आश्रम उभारला. त्यांना माणसापेक्षा जास्त प्राणी, पक्षी यांच्यावर प्रेम होते. त्यांनी सर्व प्रकारच्या प्राणी पक्ष्यांना वेळोच्या वेळी खाऊ पिऊ घालत. त्यामुळे ठराविक वेळ झाली की सर्व प्राणी पक्षी त्यांच्या आश्रमाच्या भोवती गोळा होत. त्यामध्ये त्यांचा आवडता पोपटही होता. तो पोपट खूप सुंदर बोलायचा. महाराजांनी त्याला ज्ञानेश्वरीमधल्या सुंदर ओव्या शिकवल्या व एकदा त्याला शिकाऱ्यापासून वाचण्यासाठी एक मंत्र शिकवला. मला ही गोष्ट वाचून ही प्रेरणा मिळाली की आपण नुसतं बोलून दाखवले पाहिजे नाही, तर ते करून दाखवले पाहिजे. माझी अशी नम्र विनंती आहे की आपल्या प्रशालेतील प्रत्येकाने जर आठवड्याला आपल्या ग्रंथालयातून एक एक पुस्तक घेऊन ते वाचले पाहिजे. धन्यवाद.